भुजबळ असं म्हणतायत की लाडक्या बहीणबाबत की अं, याच्यापुढे लोकांना सांगावं की जे नियमित त्यांनी स्वतःहून ज्यांची नावं आहेत ती त्यांनी काढून घ्यावीत आणि आता जे झालं याआधी ते लाडक्या बहिणींना समर्पित आहेत असं देखील म्हणाले. ही योजना आहे.
नाही, मला
सर, राज्य साहेब बोलो.
ज्यांची नावं जे अं,
नाही मला असं वाटतं की लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या लाडक्या बहिणींमुळं आम्हाला या सगळ्या सत्तेपर्यंत आम्हाला पुन्हा एकदा जाता आलं, शेतकऱ्यांमुळे जाता आलं, ज्येष्ठांमुळे जाता आलं, युवकांमुळे जाता आलं, त्यांच्यासाठी ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या कुठेही खंडित होणार नाहीत, बंद होणार नाहीत.
राज्याचे मुख्यमंत्र्यांची.
तर तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिले असेल, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट उदय सामंत यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये म्हटलं जात आहे की अपात्र बहिणींनी योजनेतून आपली नाव काढून घेण्यासाठी त्यांना आवाहन केलं पाहिजे. तसेच सरकारने आतापर्यंत ज्या अपात्र महिलांना योजनेचे पैसे दिले आहेत ते परत मागण्यात काही अर्थ नाही. सरकारनेही ते पैसे यापुढे मागू नयेत आणि लोकांना सांगावं की नियमात न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून आपलं नाव योजनेतून काढून टाकावं, अन्यथा त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात येईल. याआधी आपण जे पैसे महिलांना दिले आहेत ते आपण लाडक्या बहिणींना अर्पण केले असं समजूया, ते परत मागू नयेत अशी देखील न्यूज तुम्ही या ठिकाणी पाहिलेली असेल. परंतु यावर स्वतः मंत्री उदय सामंत काय म्हणाले ते पहा. उदय सामंत यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी अपडेट दिलेली आहे, ती काय आहे तर आपण ते पाहणार आहोत. दरम्यान महायुतीचं सरकार आता आलेलं आहे, त्यामुळे आता राज्य सरकार टप्प्याटप्प्याने योजना बंद करू शकते अशी चर्चा आता सुरू आहे. यावर उदय सामंत यांनी मोठं स्पष्टीकरण दिलेलं आहे. उदय सामंत म्हणाले, लाडक्या बहिणींमुळे आम्ही पुन्हा सत्तेत आलेलो आहोत. अशा न्यूज देखील तुम्ही पाहिल्या असतील, परंतु तुम्ही यावर टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही. अशा लाडक्या बहिणी, ज्येष्ठ नागरिक व तरुणांमुळे आम्ही पुन्हा सत्तेत बसलो. त्यांच्यासाठी सरकारने काही योजना सुरू केल्या आहेत, त्या योजना कुठेही खंडित होणार नाही, बंद केल्या जाणार नाही. दरम्यान सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही असं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता तुम्हाला हीच महत्त्वाची बातमी द्यायची होती. आता ज्या न्यूज येत आहे की साठ लाख बहिणी अपात्र ठरणार आणि सरसकट अर्जाची छाननी होणार आणि अपात्र ठरलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे पैसे पुन्हा परत घेतले जाणार, तसं काहीही होणार नाही. आता स्वतः उदय सामंत यांनी हे अपडेट दिलेलं आहे की योजना कुठेही खंडित होणार नाही आणि योजना जी आहे ती बंद केल्या जाणार नाही आणि कुठलीच योजना बंद होणार नाही. आणि ज्या मंत्री आहेत ज्यांच्या विभागामार्फत ही योजना चालविली जाते त्यांनी स्वतः देखील अपडेट दिलेलं आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की कुठल्याही अर्जाची छाननी होणार नाही. बघा, तुम्हाला या ठिकाणी अर्जाचे सहा हप्ते म्हणजे नऊ हजार रुपये आलेले आहेत आणि त्याबद्दल स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील स्पष्ट केले आहे आणि ते देखील आपण या ठिकाणी पाहूया.
खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, शेवटपर्यंत पाहत राहा, अगदी स्किप न करता पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला महिलांना पैसे मिळतात. ही योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये मिळतात. विधानसभा निवडणुका झाल्यावर माझी लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. तसेच विरोधी पक्षांनी देखील लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचे आरोप लावले होते. आता याच आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले आहे. त्यांनी काय माहिती दिली आहे हे आपण डिटेलमध्ये बघूया. तर बघा, देवेंद्र फडणवीसांनी म्हटले की महिला आणि दलितांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजना आणि सर्व योजना यापुढेही चालू राहतील आणि जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनाबद्दलही त्यांनी आपले मत मांडले आहे. स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितले की आम्ही लाडकी बहीण योजना आणि इतर योजना बंद करत असल्याच्या अफवा आहेत. मला हे स्पष्ट करायचे आहे की महिला आणि दलित लोकांच्या हितासाठी राबवण्यात आलेली प्रत्येक योजना सुरू राहील. सध्याच्या योजनांव्यतिरिक्त आम्ही आमच्या जाहीरनाम्यात दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करू, असे त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात म्हटलेले आहे. तर बघा, स्वतः उदय सामंत यांनी जी योजना बंद होणार आहे आणि पैसे वापस घेतले जाणार आहे याबद्दल स्वतः त्यांनी याबद्दल जी माहिती दिली जात आहे तसं कुठलंही होणार नाही आणि पैसे वापस घेतले जाणार नाही. त्याबद्दल जी माहिती देण्यात आली असं कुठलंही होणार नाही याबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. त्यासोबत महिला व बालविकास मंत्र्यांनी देखील सांगितले आहे की असं काहीही होणार नाही आणि अर्जाची सरसकट छाननी होणार नाही. सरसकट छाननी न करता ज्या ठिकाणी तक्रारी येतील त्याच ठिकाणी छाननी करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी जी अपडेट दिलेली आहे ती म्हणजे कुठलीही योजना बंद होणार नाही आणि ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या चालूच राहतील अशी मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. आता निकषबाह्य अर्ज अपात्र करण्याचा निर्णय बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजना महिला लाभार्थींना जो लाभ देण्यात येईल, महिला लाभार्थी अर्जाची छाननी केल्या जाईल. ज्या कोणत्या अर्जाची छाननी केल्या जाईल आणि निकषबाह्य छाननी केल्यानंतर ज्या अर्जाबाबत तक्रार प्राप्त होईल तेच अर्ज बाद केल्या जातील. त्यामुळे अपात्र ठरलेल्या महिलांना यापुढे लाभाचा एकही हप्ता मिळणार नाही असे तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान सरसकट अर्जाची छाननी करण्यात नसल्याचंही आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. फक्त अपात्र ठरलेल्या महिलांना यापुढे लाभाचा हप्ता मिळणार नाही, बाकी अन्यथा कोणाच्याही अर्जाची सरसकट छाननी केल्या जाणार नाही. ज्या काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सहा हप्ते मिळाले आहेत त्यांना सर्वांना सातवा हप्ता पण देण्यात येईल.
असे आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. आणि ज्या काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना हे पाच हप्ते मिळाले नव्हते, ज्यांचं आधार लिंक नव्हतं, त्यांना सर्वांना पैसे देण्यात आलेले आहेत आणि ज्यांचे आलेले नाहीत त्यांना सर्वांना देण्यात येणार आहे असं आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. आणि ज्या लाडक्या बहिणी ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते त्या सर्वच बहिणींना बारा लाख बहिणींना एकत्र नऊ हजार रुपये देण्यात आल्याचंही आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. त्यामुळे बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. असा अधिकृत जी आर शासनाने कुठेही काढलेला नाही. फक्त या न्यूज आहेत की पैसे परत घेतले जाणार, अर्जाची छाननी होणार, असं काहीही होणार नाही आणि योजना पण बंद होणार नाही असा अधिकृत जी आर कुठेही शासनानं जाहीर केलेला नाही. अशा कुठल्याही नवीन अटी यामध्ये लागू करण्यात आलेल्या नाही. ज्या अटी तुम्ही अर्ज करताना होत्या त्याच अटी आता पण आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नये, कारण नवीन काहीही यात बदल झालेला नाही. पूर्वी ज्या काही अटी होत्या त्याच अटी आता पण आहेत आणि त्यामध्ये एकही नवीन अट ॲड केलेली नाही, त्यामध्ये एकही अट लागू केलेली नाही. आणि जानेवारी महिन्यात बहिणींना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार हे पण तुम्ही माहिती करून घ्याल. आणि जर पंधराशे रुपये भेटत असतील तर हा जो हप्ता आहे हा तुम्हाला कधीपर्यंत भेटू शकतो त्याची देखील माहिती आपण इथे पाहणार आहोत. परंतु लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये भेटतील की एकवीसशे रुपये भेटतील? जे काही सहाशे रुपयांनी तुमच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, म्हणजेच तुम्हाला एकवीसशे रुपये जे काही मिळणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्याबद्दलची माहिती दिलेली आहे, त्याबद्दलचा अपडेट इथे देण्यात आलेला आहे. स्वतः बालविकास मंत्री आहेत, त्यांनी अपडेट दिलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना एकवीसशे रुपये देण्यात येईल अशी माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे महिलांना या महिन्यात देखील पंधराशे रुपयेच मिळणार आहे. आता पैसे कधी येतील हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. डिसेंबर महिन्याच्या पैशाची देखील तुम्ही वाट पाहतच होता, परंतु डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये पैशाचे वाटप सुरू झाले. त्यामुळे जानेवारी महिन्यात पण कधीही पैसे येऊ शकतात, परंतु कधी येतील याची अजून डेट आलेली नाही. परंतु इथे एक शर्त राहील, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेणाऱ्या नसाव्यात. अशा ज्या अटी आहेत त्याचमध्ये बदल करण्यात आलेला आहे, दुसऱ्या कुठल्याही अटी इथे मांडण्यात आलेल्या नाही. आणि हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे हे मार्च महिन्यात चालू होईल. बघा, हे अधिवेशन तीन मार्चला होणार आहे आणि मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात जी अट मांडली जाईल आणि मार्च महिन्यापासून तुमचे बघा पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये होणार आहे. आणि हे जे एकवीसशे रुपये आहेत हे तुम्हाला एप्रिल महिन्यापासून भेटण्याची शक्यता आहे, कारण मार्चमध्ये अर्थसंकल्पीय होणार आहे, त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर आता मग या ठिकाणी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे कधी येणार, तर त्याची तारीख काय, त्याची तारीख देखील आपण इथे पाहणारच आहोत.
तर या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, बघा चौदा तारखेला पैसे येण्याची शक्यता होती, उद्याही येऊ शकतात किंवा सतरा, अठरा, एकोणीसला पण येऊ शकतात. परंतु बघा, जर या तारखांना तुम्हाला पैसे नाही आले तर ते कधी येऊ शकतात त्याची देखील माहिती आपण इथे पाहणार आहोत. ते म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या हप्त्यामध्ये म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला देखील तुमचा हप्ता जमा होऊ शकतो आणि एकोणतीस तीस तारखेला देखील तुमचे पैसे जमा होऊ शकतात. तर मी का बरं असं सांगत आहे तुम्हाला, तर याआधी जर तुम्ही बघितलं असेल तर कुठल्या कुठल्या तारखांना तुमचे पैसे जमा झाले बघा. बघा, योजना ज्यावेळेस चालू झाली होती तर बघा जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुम्हाला एकत्रित देण्यात आलेले होते. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून जे पैसे देण्यात आलेले होते ते एकोणतीस ऑगस्टला जमा झालेले होते, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आता इथे बघा, हे पैसे महिन्याच्या शेवटच्या तारखेला जमा करण्यात आलेले आहेत आणि सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता जो काही होता तो सव्वीस सप्टेंबरला इथे जमा करण्यात आलेला होता. आणि ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे जे काही तीन हजार रुपये होते ते तुम्हाला आठ दहा दोन हजार चोवीसला जमा झालेले होते, म्हणजे पहिल्या हप्त्यात जमा झालेले होते. बघा, हाच फक्त हप्ता महिन्याच्या सुरुवातीला आलेला आहे आणि याच्या आधीचे जे हप्ते आहेत ते महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा झालेले आहे. त्यामुळे हा हप्ता पण महिन्याच्या शेवटी येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. त्यामुळे हा हप्ता देखील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही कुठलेही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही, कारण तुमचे पैसे येणारच आहेत आणि अपात्र महिलांचे जे पैसे आहेत तेच पैसे फक्त येणार नाही. त्यामुळे आपण कुठलेही टेन्शन घेऊ नये. या महिन्याच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत तुमचे पैसे जमा होऊ शकतात आणि फक्त अपात्र महिलांच्या अर्जाची छाननी होणार आहे, अन्यथा कुठल्याही अर्जाची छाननी होणार नाही.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ भेटत राहतील.